Tungabhadra धरणाच्या गेटची साखळी तुटल्यानं अचानक 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग झालेला आहे. दुर्घटनेनंतर तुंगभद्रा धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. 70 वर्षानंतरची ही पहिलीच मोठी घटना घडलेली आहे. 19व्या गेटची साखळी तुटल्यानं नदीत अचानकपणे 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. कर्नाटकातील कोप्पल जिल्ह्याचे प्रभारी मंत्री शिवराज तंगडगी यांनी रविवारी पहाटे धरणाला भेट दिली आहे. तुंगभद्रा धरणाच्या गेटची साखळी अचानक तुटल्यानं 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या नदीत सुरू आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, काय अधिकची माहिती आहे? असा प्रकार नेमका कसा घडला आणि आत्ताची मग नेमकी परिस्थिती काय, कारण नदीकाठच्या नागरिकांना इशारा दिलाय?
आपण पाहतो की कर्नाटकमधलं एकमेव मोठं धरण जे आहे ते तुंगभद्रा धरण म्हणता येईल. आपण पाहतो की धरणाच्या गेटची साखळी तुटलेली आहे, त्यामुळे सध्याच्या घडीला 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. यापेक्षा जास्त विसर्ग करून धरणाची पाणी पातळी तातडीनं कमी करण्याची गरज जी आहे ती अधिकाऱ्यांनी वर्तवलेली आहे. आपण पाहतो की 70 वर्षामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक प्रकारे आपण पाहतो की प्रशासन पूर्णतः या ठिकाणी हादरलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण शनिवारी मध्यरात्री हे जे तुंगभद्रा धरणाचं जे गेट आहे ती गेटची साखळी तुटलेली आहे. एकूणच आपण जर ते पाणी कमी केलं नाही तर या ठिकाणी धरणाला धोका निर्माण होऊ शकतो अशा प्रकारची भीती आहे. त्यामुळं 60% पाणी कमी करून त्यानंतर दुरुस्तीचं काम होईल असं तांत्रिक विभागानं सांगितलेलं आहे. त्यामुळे धरण प्रशासन तातडीनं हे धरण रिकामा करण्याच्या प्रयत्नात आहे.
नक्कीच प्रताप, या संपूर्ण परिस्थितीबद्दलचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे प्रताप की हा जो संपूर्ण तुंगभद्रा धरणाचा परिसर आहे त्यातनं आता मोठ्या प्रमाणात 35,000 क्युसेकचा विसर्ग होतोय, अधिकचा विसर्ग होऊ शकतो अशी माहिती आहे. कुठला कुठला परिसर जो आहे जो यामुळे प्रभावित होऊ शकतो, कुठल्या नद्यांना यामुळे अधिकचा म्हणजे प्रवाह येऊ शकतो किंवा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, काय नेमकं?
हॉस्पेट जो जिल्हा आहे त्या हॉस्पेट जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये जे तालुके आहेत त्या सर्व तालुक्यांमध्ये याचा फटका बसू शकतो. प्रशासन कमी पाणी सोडून आपण पाहतो की हळूहळू पाणी पातळी कमी करण्याच्या प्रयत्नात आहे, कारण आपण पाहतो की हॉस्पेट नंतरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी लोकांच्या घरामध्ये घुसू शकतं. त्यामुळं कुठेतरी प्रशासन खबरदारी
नक्कीच प्रशासन खबरदारी घेत आहे, आपण लक्ष ठेवून राहूच, तुमच्याकडून अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.